आमच्या संपूर्ण भजन स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष संजय भाऊ मोदडे हे माननीय श्री दादारावजी केचे यांचं पुष्पहाराने स्वागत करत आहे. त्यानंतर माननीय श्री सुमित दादा वानखडे यांचं स्वागत करण्याकरिता मी प्रमोद दादा दुर्गे यांना अशी विनंती करतो की त्यांनी माननीय श्री राजेंद्रजी निंबोरकर सर यांचं स्वागत प्रमोद दादा दुर्गे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय श्री सुमित दादा वानखडे यांचं स्वागत करण्याकरिता मी आशिष दादा लोखंडेंना अशी विनंती करतो की त्यांनी सुमित दादा वानखडे यांचं स्वागत करावं. माननीय श्री दिलीपरावजी निंबोरकर यांचं स्वागत करण्याकरिता मी राहुल दादा देवघरेंना अशी विनंती करतो की त्यांनी दिलीपरावजी निंबोरकर यांचं स्वागत माननीय श्री प्रभाकररावजी गायकवाड, वर्धा जिल्हा सेवाधिकारी यांचं स्वागत करण्याकरिता मी अनुपदादा घावडेंना विनंती करतो की ते गायकवाड दादांचं स्वागत करतील.
यानंतर देवानंद भाऊ डोळस यांचं स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करतो गौरव भाऊ महाडिक यांना अशी विनंती करतो की ते देवानंद भाऊ डोळस यांचं स्वागत करतील. आशिष दादा खंडागडे यांचं स्वागत करण्याकरिता मी प्रतीक दादा काठवे यांना अशी विनंती करतो की ते आशिष दादांचं स्वागत करतील. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. स्वागत समारंभाचा कार्यक्रम हा आटोपलेला आहे. यानंतर या सत्कार समारंभामध्ये आपला ग्रामवासियांना अभिमानाची, आनंदाची अशी गोष्ट आमच्या कार्यक्रमाच्या नियोजनानंतर का होईना, परंतु आपल्यासाठी अभिमानाची अशी गोष्ट या गावाकरता, गावामध्ये एक जे आपले खेळाडू आहे, आपल्या गावातील जे काही मुलं आहे ज्यांनी राज्यस्तरीय खेळामध्ये आपल्या गावाकरता मेडल प्राप्त केलेले आहे, त्यामध्ये दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या सोलापूर येथे राज्यस्तरीय स्टेअर्स महाराष्ट्र फाउंडेशन तर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत लांब उडीत सिल्वर मेडल प्राप्त केलेला जो मुलगा आहे तो आपल्याच गावातील, आपल्याच गुरुदेव सेवा मंडळातील आहे, चिरंजीव हिमेश नंदकिशोरजी महाडिक याला मी अशी विनंती करतो की त्याचा आपल्याला गौरव करायचा आहे. त्याला शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन त्याला गौरवायचा आहे. याने आताच या झालेल्या सेकंड प्राइज प्राप्त म्हणजे सिल्वर मेडल मिळालेला आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनानंतर ही आनंदाची गोष्ट या तळेगाव नगरीकरता घडलेली आहे, म्हणून त्याचा सत्कार आपल्याला घ्यायचा आहे.
चिरंजीव हिमेश नंदकिशोरजी महाडिक. मी माननीय श्री दादारावजी केचे साहेबांना अशी विनंती करतो की त्याने हिमेश नंदकिशोरजी महाडिक यांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. यानंतर राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये लांब उडी मध्ये गोल्ड मेडल तसेच 100 मीटर धावण्यामध्ये सिल्वर मेडल प्राप्त केलेली मुलगी कुमारी रेणुका विनोदराव वाणी हिने सुद्धा राज्यस्तरीय लांब उडीमध्ये गोल्ड मेडल तसेच 100 मीटर धावण्यामध्ये सिल्वर मेडल प्राप्त केलेला आहे. मी पाहुण्यांना अशी विनंती करतो का हिला शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ व माल्यार्पण करून हिचं स्वागत करावं. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. आणखी एक अभिमानाची गोष्ट म्हणजे या दोन्ही मुलांचं राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. म्हणजेच त्यांना पुढील मार्ग आता मिळालेला आहे आणि या खेळामध्ये यांनी अधिकाधिक प्रगती करावी हीच मी गुरुदेव चरणी प्रार्थना करतो. यांना यशप्राप्ती हो. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या सत्काराच्या आधी ज्यांचे आम्हाला या स्पर्धेकरता विशेष असे सहकार्य लाभलेले आहे त्या काही सत्कार मूर्तींचा आम्हाला इथे एक छोटेखानी सत्कार घ्यायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम माननीय श्री दिलीपरावजी निंबोरकर यांनी आम्हाला या स्पर्धेकरिता स्वर्गीय श्री नानासाहेब निंबोरकर स्मृतिप्रित्यर्थ हा जो भव्य दिव्य मंडप आणि ही जी सर्व इथे साऊंड सर्व्हिसची व्यवस्था आहे, ही सर्व व्यवस्था आम्हाला दिलीपरावजी निंबोरकर यांनी आम्हाला इथे तयार करून दिली. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आम्हाला होकार दिला. मागल्या वर्षीच त्यांना आम्ही ग्रामविकास शिक्षण रत्न या पुरस्काराने याच गुरुदेव विचार मंचावर सन्मानित केलं होतं. मी प्रमुख पाहुण्यांना अशी विनंती करतो की त्यांनी दिलीपरावजी निंबोरकर यांना तो त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. खूप मोठं असं सहकार्य आम्हाला निंबोरकर साहेबांचं लाभलेलं आहे. त्यांनी आम्हाला मागल्या वर्षीच शब्द दिला होता की या स्पर्धेकरिता कुठलीही मदत असो तुम्ही आम्हाला ती कळवा, मी पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. परंतु पहिल्याच वर्षी त्यांनी आमची ही जी इच्छा होती, आमची जी मागणी होती ती पूर्ण केली. मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या सत्काराला उत्तर द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर देवानंद भाऊ डोळस दरवर्षी आम्हाला ही जाहिरात सौजन्य पत्रिका जो काही खर्च येतो तो स्वतः ते आम्हाला इथे दरवर्षी देतात. त्यांच्या सहकार्यानं या स्पर्धेचं आम्ही नियोजन करत असतो.
छोटो, ए छोटो,
त्यांचा सुद्धा सत्कार इथे करायचा आहे. मी दादारावजी केचे साहेबांना अशी विनंती करतो की त्यांना शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ व माल्यार्पण करून त्यांचा सुद्धा इथे सत्कार करावा.
ए छोटू, ए पोरा, साईड लावू ना.
यानंतर या स्पर्धेकरिता जी भोजन व्यवस्था आहे ती आम्हाला आमचे गुरुदेव सेवा मंडळाचे आमचे सहकारी आशिष दादा खंडागळे यांनी ती करून दिली, मागल्या वर्षी सुद्धा दिली. मी पाहुण्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आशिष दादांचं सुद्धा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन त्यांना सुद्धा इथे सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर दरवर्षी आम्हाला हे सन्मान चिन्ह जे उपलब्ध करून देतात डॉक्टर कर्नल राजेश वामनराव अढाऊ, दरवर्षी आम्हाला सन्मान चिन्ह देतात, परंतु ते उपस्थित नाही. मी उमेश दादा अढाऊ यांना अशी विनंती करतो की त्यांनी या विचारमंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. उमेश दादा अढाऊ, उमेश दादा इथे नाही आहे. मी त्यांच्या मातोश्री कुमुदिनीताई अढाऊ यांना अशी विनंती करतो की त्यांनी तो सत्कार स्वीकारावा. केशर आहे वैभवीताई तो सत्कार स्वीकारतील अशी मी तिला विनंती करतो. कुमारी वैभवीताई.